लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी श्री काळभैरवनाथ जयंती महोत्सवानिमित्तानं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. वडगाव गुप्ता या ठिकाणी गेली बावीस वर्षांपासून वैकुंठवासी मल्हारदेवा आणि संत बाळाजी बाबा यांच्या कृपाशीर्वादानं तसेच हरिभक्तपरायण रामायणाचार्य अमोल महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. सतरा ते चोवीस नोव्हेंबर कालावधीत हा सप्ताह पार पडतोय. गुरुवारी एकवीस नोव्हेंबरला हरिभक्तपरायण प्रेममूर्ती विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचं कीर्तन झालं. पाचव्या दिवशीचं संतपूजन डॉक्टर सतीश भगवान गीते काळभैरवनाथ कन्स्ट्रक्शन यांनी केलंय. तर अन्नदानाची सेवा अर्जुन नबाजी दांगट, संतोष मुरलीधर गवारे, डॉक्टर संजय राधाकिसन गव्हाणे यांनी केली आहे आणि कृष्णा गाडेकर, दत्तात्रय बागडे यांनी नाश्त्याची व्यवस्था केली आहे. चोवीस नोव्हेंबरला या सप्ताहाची सांगता होणार असून रामायणाचार्य अमोल महाराज सातपुते यांचं काल्याचे कीर्तन होणार आहे. बावीस नोव्हेंबरला विनोदाचार्य ज्ञानेश्वर महाराज तांबे आणि तेवीस नोव्हेंबरला भैरवनाथ जन्माचं कीर्तन हरिभक्तपरायण बेलनाथ महाराज यांचं होणार आहे.
आज वडगाव गुप्ता येथे काळ भैरवनाथ जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेलं आहे. आज त्याचा पाचवा दिवस. कैलासवासी मल्हारी देवा व श्री वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने तसेच हरिभक्तपरायण अमोल महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह गेले बावीस वर्षापासून अखंड चालू आहे, अविरत चालू आहे.
रुपेश दादा बोला ना काहीतरी. काही मंडळी, महिला वर्ग इकडे या, महिला भगिनी या.
या सप्ताहासाठी वडगाव गुप्तातील सर्व ग्रामस्थांचे मोठे सहकार्य असते. तसेच हा सप्ताह दिवसेंदिवस खूप वाढत चाललेला आहे आणि भाविक भक्तांची गर्दी पाहूनच तुम्हाला हे जाणवत असेल की वडगाव गुप्ता हे किती धार्मिक गाव आहे. अशीच भैरवनाथाची कृपा अखंड वडगाव गुप्ता वासियांवर राहावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
म्हणजे भैरवनाथ जयंतीचा उत्सव हा बावीस वर्षापासून चाललेला आहे.
प्रथमतः या उत्सवामध्ये फार फार थोडे लोक सहभागी होत होते. आता संपूर्ण गाव गावाचं सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. प्रत्येक गावामधून जवळजवळ सर्वच लोक पंक्ती पंक्तीचा कार्यक्रम घेतात, संत सेवा घेतात. तसेच वरणी वरणी रूपाने भरपूर लोक पैसा देतात आणि हा कार्यक्रम खूप मोठा झालेला आहे, अजून फार मोठा होईल अशी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
श्री काळ भैरवनाथांच्या जयंती महोत्सवानिमित्त चालू असलेला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह गेली एकवीस वर्ष परिपूर्ण होऊन बावीसाव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. भगवान काळ भैरवनाथांच्या कृपाआशीर्वादानं, अखिलकोट ब्रह्मांड नायकाच्या कृपाआशीर्वादानं व वैकुंठवासी मल्हारी देवा व वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं समस्त ग्रामस्थांच्या गोड सहयोगानं मार्गदर्शनानं हा उत्सव चालू आहे. या उत्सवातील आजच्या पाचव्या दिवसाचं कीर्तन पुष्प वारकरी रत्न प्रेममूर्ती हरिभक्तीपरायण विशालजी महाराज खोले मुक्ताईनगर यांचं अतिशय त्या ठिकाणी सुंदर अशा स्वरूपाचं झालंय. आणि म्हणून या कीर्तनाला पंचक्रोशीतील शेंडी, पिंपळगाव, देहरे, नगर तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यातून अनेक मान्यवर त्या ठिकाणी कीर्तनकार वारकरी उपस्थित झाले होते. त्यांचं भैरवनाथ सेवा समितीच्या वतीनं हार्दिक ऋण व्यक्त करतो. आणि हा सप्ताह त्या ठिकाणी पाच दिवस प्रारंभ होऊन उद्या त्या ठिकाणी सहाव्या दिवसाचं कीर्तन पुष्प हरिभक्तीपरायण विनोदाचार्य ज्ञानेश्वरजी महाराज तांबे जीव रहिबती यांचं सुंदर अशा स्वरूपाने होणार आहे. रोज त्या ठिकाणी सात ते नऊ कीर्तन होतं व कीर्तनानंतर सर्व त्या ठिकाणी भाविकांना महाप्रसादाचं आयोजन होतं. अतिशय भव्य दिव्य त्या स्वरूपामध्ये हा सप्ताह चालू आहे आणि अतिशय त्या ठिकाणी भाविकांनी या सप्ताहाकरता अनमोल सहकार्य, महाप्रसाद असेल, अन्नदान, संतपूजन, नाश्ता सगळ्या त्या ठिकाणी स्वरूपाने करत आहेत. सर्व भाविकांचे पुनश्च भैरवनाथ सेवा समितीच्या वतीने हार्दिक ऋण व्यक्त करतो व सर्व भाविकांना विनंती करतो की ह्या अतिशय सुंदर या त्या ठिकाणी नामसप्ताहाचा आपण त्या ठिकाणी लाभ घ्यावा ही विनंती करतो.
ज्या दिवशी भरलेल्या मंडपातून तुमची लेकबाई बिद्या करायची वेळ येईल, औक्षण कराल, पदराने तिचे डोळे पुसाल, कुंकू लावाल, तिलक कराल, हळद अक्षर लावाल, औक्षण कराल, पदरानं डोळे पुसून तिच्या डोक्यावरून हात फिरवाल. एक आई म्हणून, जबाबदार स्त्री म्हणून, एका कुटुंब वत्सलाच्या भूमिकेत जड अंतःकरणार रडणारे डोळे सावरून अंतःकरणात लेकीला बिद्या करण्याचं दुःख बाजूला करून तिचे कान फुकून घाबरू नको बाई, सुखी राहा असा आशीर्वाद देऊन ज्या वेळेला तुम्ही तुमची वडगावमधून एखादी लेकबाई बिद्या कराल, या विशाल महाराज कोलीची प्रार्थना आहे कीर्तनाला बसलेल्या सगळ्या माऊल्यांना, माझ्या आयांना, नुसती तशी लेक बिद्या करू नका. गाडीत बसलेल्या नवरदेवाबरोबरच्या महिलांना सांगा, थोडा वेळ यांना थांबू द्या गाडी, मी घरात जाऊन आले, तुम्ही घरात पळत जा. कुठं जा? देवघरात जा. देवघरात ठेवलेला वेल्वेटच्या कापडात गुंडाळलेला विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ त्या गाडीजवळ आणा आणि तुमच्या लेकीच्या सासरच्या महिलांच्या हातात देऊन म्हणा, ही वडगावची लेक आहे, तुमच्या घरी सून म्हणून नांदायला येते. आम्ही गरीब असू घरचे, गरीबाच्या पोरीसोबत आम्ही फार मोठ्या मोठ्या वस्तू दिल्या नाही कदाचित, पण जगातली सगळ्यात मौल्यवान वस्तू देतोय. तुमच्या घरी जी नांदायला येणारी पोरगी आहे ना, ती माझ्या काल भैरवनाथाच्या दरबाराच्या प्रांगणात सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण करणारी लेक आहे. तुमच्या घराचं आमची पोरगी गोकुळ केल्याशिवाय राहणार नाही, एवढं म्हणा.
यावेळी भैरवनाथ सेवा समितीचे भाऊसाहेब सातपुते, दिगंबर कासार, गणेश शेवाळे, दत्तात्रय भोंगे, संतोष कासार, अर्जुन डोंगरे, रुपेश शेळके यांसह वडगाव गुप्ता पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भजनी मंडळ, महाराज मंडळी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.